साजापूर गट नंबर मधील क्रांती नगर येथे गेल्या 4 दिवसापासून वीजपुरवठा खंडित असल्याने संतप्त महिला व नागरिकांनी सिडको वाळूज महानगर महावितरण कार्यालयात येऊन अधिकाऱ्यांना घेराव घालत चांगलेच धारेवर धरून घाम फोडला. संतप्त महिला पुरुषांचा रोष बघून तात्पुरता वीजपुरवठा महावितरणकडून सुरू करण्यात आला.
5-5 दिवस आम्हाला अंधारात ठेवता, यांचं करायचं काय? यांचं करायचं काय? हरामखोरायचं करायचं काय? एमएससीबी वाल्यांचं करायचं काय?
एमएससीबी वाल्यांचं करायचं काय?
या सहाय्यक अभियंत्याचं करायचं काय? 1.5-2 लाख रुपये पगार घेता, एसीत बसता, या हरामखोराचं करायचं काय? तुम्हाला प्यायला पाणी नाही, आंघोळीला पाणी नाही आम्हाला, आम्ही तसेच त्रास होतो. तुम्हाला कसं झोपायचं बरं? झोपा कशी येतं तुम्हाला? 2-2 लाख पगार घेता तुम्ही. काय जागी तुम्ही? मी रात्री इथं आलो, तुम्ही होते की इथं? मी आलतो रात्री इथं 2 वाजता, होतो तुम्ही इथं? एक मिनिट शांत, एक मिनिट शांत बसा. तुम्ही दोघांनी जर ठरवलं असतं तर रात्री आमची लाईट चालू होत होती. तुम्ही यांच्यावर लोटत होते, तुम्ही म्हणत होते की तुमचं चालू केलं का आमचं बंद, तो तुमचा प्रॉब्लेम आहे, आमचा प्रॉब्लेम आहे का तो?
बस हे आमच्या क्रांतीनगर साजापूर एरियामध्ये लाईट नाही आहे. लाईटचा नुसता लपंडाव चालू आहे. त्या MSCB वाल्या लोकांना कॉन्टॅक्ट केला तर ते म्हणतात प्रॉब्लेम आहे, प्रॉब्लेम आहे, आणि आम्ही त्यांच्यासोबत फिरतोय, प्रॉब्लेम कुठे आहे? तर प्रॉब्लेम कुठेच नाही, त्यांचा इंटरनल काहीतरी दोष आहे आणि तो आमच्यासारख्या घरी लोकांवर त्याचा आम्हाला तो त्रास देत आहे. काल पूर्ण रात्रभर लाईट नव्हती आणि काल चौथा दिवस आहे की पूर्ण रात्रभर लाईट नव्हती. आणि आमच्याकडे सध्या म्हणजे MIDCचं पाणी नाही, पाण्याची सुविधा नाही आमच्याकडं. बोरला काय जे हंडा 2 हंडे पाणी येतं तेच आम्ही ते लाईटने आम्ही ते पाणी काढतो. आम्हाला 4-5 दिवसापासून पाण्याची सुद्धा प्रॉब्लेम आहे, पाणीसुद्धा नाही भेटलं नाही आम्हाला. बिना आंघोळीचे हे आहेत, लहान पोरं सोरं आहेत तिथं मच्छर चावतात, हे ते म्हणजे खूप मोठ्या अशा समस्या आहे. 10-10 12-12 लोक लाईट कट करायला फिरता, वन टाईम 10-12 लोक लाईट कट करायला असता. आणि प्रॉब्लेम ज्यावेळेस प्रॉब्लेम येतो एक आणि दोन माणसं फक्त तिथं फिरता, पोलवर इकडे तिकडे फिरता आणि सांगता की काम चालू आहे. हे साहेब लोक घरी झोपेल राहता, यांना फोन केले ते फोन उचलत नाही. मी परवा माझ्या मोबाईलमध्ये रेकॉर्ड मी दाखवतो, मी बाणेदार साहेबाला कमीत कमी 20 ते 25 वेळेस कॉल केलेला आहे, त्यांनी माझा कॉल घेतला नाही. चरण महाराजच्या फोनून कॉन्फरन्समध्ये माझं बोलणं झालं त्यांच्यासोबत फक्त.
जर लाईट चालू नाही केली, गेल्या 4-5 दिवसापासून सर्व नागरिक आमचे त्रस्त झालेले आहे. महिला मंडळ, लहान लहान मुलंसुद्धा आजारी पडलेले आहे आणि ते त्यांचे दवाखाने भरू भरू हे महिला मंडळ परेशान झालेले आहे. जर आमची लाईट सुरळीत नाही चालू केली तर ह्या महिला मंडळ आज ज्या आक्रोशाने आलेलं आहे त्यापेक्षा पुढच्या वेळेस येताना डबल आक्रोशाने येतील आणि येताना सोबत सोबत येताना या या ह्या ह्या अधिकारी लोकांना इथं बसायला खुर्च्या आहे ना, त्या खुर्च्यासुद्धा ते पेटवून देतील. ह्या ह्या आक्रोशाने येतील. सोबत येताना राखेलच्या आणि पेट्रोलच्या कॅनी स्वतः स्वतः घेऊन येतील.
आज 4 ते 5 दिवस झाले आमच्याकडे बिलकुल लाईट नाही. माझे छोटे छोटे दोन मुलं आहेत, ते दोन्हीचे दोन्ही आजारी पडलेले, तरी पण ते लेकरं रडता, पण आपण काहीच करू शकत नाही. आणि लाईट पण हे असे टाकतात, 2 मिनिटासाठी लाईट येते आणि ती पण डीम लाईट येते. डीम लाईट येऊन काय फायदा आहे? मोटर चालू होत नाही, पाणी नाही, लोकांना झोपा नाही, माणसं दिवसभर कामं करतात आणि घरी येऊन रात्री त्यांना बाहेर फिरावं लागतंय. त्यात पण हे लोक म्हणतात की प्रॉब्लेम आम्हाला कळत नाही. यांना जर प्रॉब्लेम कळत नाही तर आमच्यासारख्यांना काय प्रॉब्लेम कळणार आहे? आमचं फक्त एवढं म्हणणं आहे की यांनी आमची लाईट सुरळीत करून द्यावी आणि आम्हाला डीम लाईट नको आहे, कंटिन्यूसाठी लाईट पाहिजे आम्हाला.
लहान 6-6 महिन्याचे मुलं असे तळपत आहेत त्या आगीमध्ये. तुम्हाला थोडंसं तापमान सहन होत नाही, त्या लेकरांनी काय करायचं, कुठं जायचं? आमची मागणी एकच आहे, लाईट कंटिन्यू असली पाहिजे, फुल असली पाहिजे आणि डबल आमची तक्रार इथपर्यंत आली नाही पाहिजे.
काय करणारे? पाणी नाही, लाईट नाही आणि ऊन माहितीत ना किती आहे तर, आणि माणसांच्या ड्युट्या करून येतात, झोपासुद्धा होत नाही आहे.
यावेळी दौलताबाद शाखेचा वीजपुरवठा दुसऱ्या फीडरवर जोडून वीजपुरवठा सुरळीत करण्यात आल्याचे अभियंता गोविंद दुशनगे यांनी म्हटले. तर लवकरात लवकर उर्वरित वीजपुरवठा सुरळीत करण्याचे आवाहन सहाय्यक अभियंता धनंजय बाणेदार यांनी सांगितले.
मी गोविंद दुसंगे, सहाय्यक अभियंता, ग्रामीण शिक्षण. जो फॉल्टी पार्ट होता तो रेक्टिफाय झाला की नाही झाला हे कन्फर्म न झाल्यामुळं हा त्यावरती जोडला नव्हता. सो की आज आम्ही तो त्याच्यावरचा फॉल्ट त्याचे दौलताबादचे जे शाखा अभियंता आहेत त्यांनी क्लिअर करून तो आम्ही दुसऱ्या फीडरवरती जोडून 12 वाजता त्यांचा वीज पुरवठा सुरळीत केलेला आहे.
आता सप्लाय चालू आहे. फक्त स्वस्तिक नगर DTCची जी केबल खराब झालेली आहे त्याची केबल किट व्हॅन आल्यानंतर त्याचा फॉल्ट डिटेक्ट झाल्यानंतर केबल जॉईन झाल्यानंतर तो तो संध्याकाळपर्यंत तो ट्रान्सफॉर्मर चालू होऊन जाईल.
नमस्कार, मी सुरेश फुलारे. इतकी परिस्थिती बिकट आहे, 40-42 टेम्परेचर, घरात बसलं तर 50-60 होतं, बाहेर गेलं तर 42 होतं. त्यांनी जायचं कुठं? आणि अशा परिस्थितीत त्यांच्या घरात लाईट नाही. आता नेते मंडळी सगळे व्यस्त आहे, आम्ही पण व्यस्त आहे, पण आमच्याकडे कसं आहे का आमच्याकडे कोणी PA BA कोणी नाही. आम्हाला डायरेक्ट फोन करतात हे लोक, फुलार साहेब लवकर या. तर आम्ही सगळं सोडून आलं, पडलं तर पडलं, पण इथं आजारी कामासाठी. आता इथं कोणी म्हणतं पाण्याची समस्या, पाणी तर 15-15 दिवस येतच नाही, पण इथं आता लाईट बी 5-5 दिवस जायला लागली, तर लोकांनी करायचं काय? म्हणजे लोक का राजकारणी इथं प्रचारात व्यस्त आहे, पण यांना कोणतरी बघायला पाहिजे ना, अधिकाऱ्यांनी तरी त्यांच्यावर लक्ष दिलं पाहिजे.